अंकिता, पुरला घेऊन जा, गार लागतंय लई.
आई, थोड्या वेळ फोन बघते मी, तेव्हा तुम्ही पूरला सांभा, दिवसभर मी काम करते.
बावड्या, काय करतो तू?
काय रे बाई, का चिडली शिवडी?
तुझी बायको बघ तिकडं कलेक्टर झाली, मोबाईल बघती, पोरगी इथं रडती मायापाशी.
बाई, पोरगी कुठे रे?
नेली आकाने बाहेर. तुझी बायको नुसतं मोबाईल बघती, ती घेती का पोरीला तरी तुमचा लाड?
आका कार बाहेर गेली?
तुझी बायको घेतली ना तर डोक्यावर पारच घेते का पोरील तरी? नुसती ती पोरगी टोटा टोटा करीत राहती. तुझी बायको नुसती लाडान डोक्यावर घेतली, नुसती मोबाईल बघत बसती.
होय अंकिता, बाई काय म्हणते, तू पोरीला घेत नाही?
काय हो?
आता कशी आली नवऱ्याने हाका मारल्यावर? मला येड्यात जमा करतात का काय? उलच ऐकत नाही, नुसतं बोलत राहिलं तर.
काय म्हणते बाई? हा, नाटक करीतात काय सगळे? झालं का आता मनात उपटीत? गेली का ती रडत? तुम्हाला हीच पाहिजे ना?
ए ए ग बस, लय टमाटमा काय बोलत असतो रे सारखंच. काय म्हणत झालं, सगळं राज्यच तुमचं झालंय.
काय झालं? काय आमचं राज्य?
मग खाऊ आयतं खातात ते खातात, नखरं करतात का काय? आम्हाला बसून घालता.